वाशिम जिल्ह्यात पावसाचा हाहाकार, सोयाबीन व कपाशी पाण्याखाली गेल्याने शेतकरी झाले हवादिल. पीक पाहणी करून व तसेच पंचनामे करून नुकसान भरपाई द्या ही शेतकरी भूमिपुत्राची मागणी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. वाशिम तालुक्यातील आडोळी, खंडाळा, वारगी, धानोरा, एक बुर्जी परिसरातील मोझा, सावरगाव जिरे या शिवारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून या भागातील प्रमुख पिके अक्षरशः पाण्याखाली गेल्याने शेतकरी बांधवांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बहरलेले पिकांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेत असल्याचे चित्र दिसून येत आहे. शेतकरी पहिलाच आर्थिक महागाईने त्रस्त असताना आता शासनाबरोबरच निसर्गसुद्धा कोपला की काय असे शेतकऱ्याला वाटत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे झालेले नुकसान लक्षात घेता प्रशासनाने तातडीने पिकांचे पंचनामे करून शेतकरी भूमिपुत्रांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी भूमिपुत्र राम इडोळे यांनी केली आहे.
तीस ऑगस्ट, एकतीस ऑगस्ट, एक सप्टेंबर सावरगाव जिरे, खंडाळा, आडोळी, धानोरा, वांगी, एकगुर्जी या गावाचं जे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, शासनानं तात्काळ पंचनामे करावे अशी शेतकरी पुत्राची मागणी.